वांगी पिकातील सर्वाधिक प्रमाणात नुकसान करणाऱ्या किडीचं नाव म्हटलं तर शेंडा आणि फळ पोखरणाऱ्या अळीचं नाव सुरुवातीला येतं. जास्त प्रमाणातील प्रादुर्भावामध्ये ही अळी जवळपास सत्तर ते ऐंशी टक्क्यांपर्यंत नुकसान करत असते. चार अवस्थांमध्ये स्वतःचा जीवनक्रम पूर्ण करणारी ही जी कीड आहे तर ती अळी अवस्थेमध्ये असताना पिकाला सर्वात जास्त आणि आर्थिक दृष्ट्या नुकसान करत असते. ही अळी आकाराने जरी लहान असली तर ती फिकट पिवळ्या रंगाची दिसते. या किडीचा मादी पतंग पिकाची कोवळी पाने, कोवळ्या फांद्या आणि शेंडा या विविध भागावरती दोनशे ते अडीचशे पर्यंत अंडी घालते. या अंड्यांमधून साधारणतः चार ते पाच दिवसांमध्येच अळी बाहेर पडते. सुरुवातीला ही अळी सफेद रंगाची दिसते आणि त्यानंतर न कोवळ्या पानांवरती ती स्वतःचा उदरनिर्वाह करते. तसेच हळूहळू या अळीच्या प्रौढ अवस्थेमध्ये ही अळी गुलाबी रंगाची झालेली दिसून येते. तसेच ही अळी पिकाची पाने, शेंडा या भागावर स्वतःचा उदरनिर्वाह करते. शेंडा पूर्णपणे पोखरून घेते, त्यामुळे हळूहळू शेंडा वाळायला देखील सुरुवात होते. तसेच पुढे जाऊन पीक फुलोरा अवस्थेमध्ये आल्यावर कोवळ्या कळ्या देखील पोखरते. त्यामुळे अशा प्रादुर्भावित झालेल्या कळ्या पूर्णपणे उमलत देखील नाहीत, तसेच गळून पडतात. त्यानंतर न पीक फळ अवस्था सुरू झाल्यावरती देखील ही अळी फळाला छिद्र करून आतमध्ये जाऊन पूर्णपणे फळ पोखरते, त्यावर स्वतःचा उदरनिर्वाह करते. बऱ्याच वेळा ही छिद्रे फळावरती दिसून देखील येत नाहीत, त्यामुळे फवारणी न झाल्याने नुकसान देखील अधिक होते. तसेच छिद्रे असलेली फळांना बाजार देखील मिळत नाही. यासाठीच आपण या किडीच्या नियंत्रणासाठीच वेळीच नियोजन करणं गरजेचं आहे. जसे की नियोजन करण्यासाठी आपण सुरुवातीला वांगी पीक लागवडीसाठी निवडलेल्या जमिनीची खोल नांगरणी करणं गरजेचं आहे, जेणेकरून या किडीच्या जमिनीत असलेला जो कोश आहे तो पूर्णपणे नष्ट होण्यास मदत होते. पूर्वीच्या पिकाचा उरलेला जो काडी कचरा आहे तर तो पूर्णपणे प्लॉटच्या बाहेर नेऊन जाळून टाकावा. समान वर्गातील जी पिके आहेत तर ती एका पाठोपाठ लागवड करू नये. वाणांची निवड करत असताना आपण या किडीसाठी प्रतिरोधक क्षमता अधिक असलेलेच वाण आपण निवडणं अत्यंत गरजेचं आहे. तसेच या किडीच्या नियंत्रणासाठी आपण वेळेत फवारणीचे देखील नियोजन करणं महत्त्वाचं आहे. यासाठीच आपण Palvi Agricoचे क्लोरोपायरिफॉस वीस टक्के हा घटक असलेलं क्लोपल सुपर हे कीटकनाशक साधारण दोन ते अडीच मिली प्रति लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणीचे नियोजन करू शकतो, जेणेकरून आपल्या वांगी पिकावर आलेली ही जी शेंडा आणि फळ पोखरणारी अळी आहे त्यावर पूर्णपणे नियंत्रण मिळून आपण उत्पन्न देखील वाढवू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे तुम्ही देखील आपल्या वांगी पिकामध्ये खास करून शेंडा आणि फळ पोखरणाऱ्या किडीसाठी जर नियंत्रण केले तर नक्कीच या किडीपासून आपल्या पिकाला सुरक्षित ठेवून आपण उत्पन्न देखील वाढवू शकता. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाकी शेतकरी बंधूंना देखील पाठवायला विसरू नका. धन्यवाद.